आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या पथकाने वाहन चोरीतील अल्पवयीन मुलाला ताब्यात घेत तीन दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. या कारवाईत एकूण तीन दुचाकी वाहने जप्त करण्यात आली असून त्यांची किंमत सुमारे एक लाख चाळीस हजार रुपये इतकी आहे. ही कारवाई एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. यापूर्वी बावीस मे ते तेवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत फुरसुंगीतील राम रमा इस्टेट परिसरातून पंचवीस हजार रुपये किमतीची नेव्ही ब्ल्यू रंगाची बजाज कंपनीची दुचाकी चोरी झाल्याची फिर्याद सौरभ जनार्दन वाघमारे यांनी दिली होती. या प्रकरणी फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी वाहन चोरी, अवैध धंदे व गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष पथक तयार करून गस्त वाढवली होती. या दरम्यान पोलिसांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक संशयास्पद अल्पवयीन मुलगा गंगानगरमधील कालव्याजवळ चोरीची दुचाकी घेऊन उभा आहे. त्यानुसार पोलिसांनी तातडीने छापा टाकून सोहम बिभीषण ढाकणे, वय सतरा वर्षे, राहणार सुखकर्ता कॉलनी, गंगानगर, फुरसुंगी या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले. त्याच्याकडून जप्त केलेली दुचाकी ही फुरसुंगी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील असल्याचे स्पष्ट झाले. यानंतर पुढील चौकशीत या अल्पवयीन मुलाने पुणे शहरातील धनकवडी व नरपतगिरी चौक परिसरातूनही दोन दुचाकी चोरी केल्याचे कबूल केले. त्याने या वाहनांचा वापर करून नंतर गंगानगरमधील स्मशानभूमी परिसरात झाडीत सोडून दिल्याचे सांगितले. पोलिसांनी शोध घेतल्यावर ती दोन्ही वाहनेही मिळून आली. यात सहकारनगर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद असलेली नव्वद हजार रुपये किमतीची काळ्या रंगाची बजाज पल्सर व समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद असलेली पंचवीस हजार रुपये किमतीची होंडा युनिकॉर्न अशी दोन वाहने समाविष्ट आहेत. याप्रमाणे फुरसुंगी, सहकारनगर व समर्थ पोलीस ठाण्यातील वाहन चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आले असून तिन्ही दुचाकी वाहने जप्त करण्यात आली आहेत. एकूण एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार महेश उबाळे करत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले, फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे राजेश खाडे यांच्या दिमतीमध्ये तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक महेश नलवडे तसेच पोलीस हवालदार महेश उबाळे, सतीश काळे, पोलीस नाईक सुनील कांबळे, पोलीस अंमलदार वैभव भोसले यांनी केली आहे.